नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजार भाव, मुंबई कांदा बाजार भाव, पुणे कांदा बाजार भाव, नाशिक कांदा बाजार भाव, कोल्हापूर कांदा बाजार भाव, लासलगाव कांदा बाजार भाव. आज सर्वाधिक कांदा बाजार मिळाला आहे सोलापूर या ठिकाणी तीन हजार ते बत्तीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सव्वीसशे सत्तावीसशे रुपये, लासलगाव चोवीसशे पंचवीसशे रुपये, अमरावती तीन हजारच्या घरात बाजारभाव आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा तीन हजार, त्याचबरोबर अहिल्यानगर पारनेर सव्वीसशे पंचवीसशे रुपयापर्यंत, त्याचबरोबर संगमनेरमध्ये चोवीसशे पंचवीसशे रुपये, पुण्यामध्ये पंचवीसशे ते बावीसशे रुपये बाजारभाव, त्याचबरोबर मुंबईमध्ये सुद्धा पंचवीसशे ते सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारामध्ये मोठी वाढ होणे अपेक्षित आहे, कारण निर्यात आता मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे देशांतर्गत सुद्धा आता कांद्याला चांगली मागणी मिळायला सुरुवात झाली आहे. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कांदा बाजारभाव, लेटेस्ट कांदा बाजारभाव. यामध्ये पिंपळगाव बसवंत मार्केट, त्याचबरोबर उमराणी मार्केट, कळवण कांदा मार्केट, सटाणा कांदा मार्केट, मालेगाव कांदा मार्केट, त्याचबरोबर अहिल्यानगर कांदा मार्केट, पुणे कांदा मार्केट, जुन्नर ओतूर कांदा मार्केट, पारनेर कांदा मार्केट या महत्त्वाच्या कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट कांदा मार्केट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण कांदा मार्केटची लेटेस्ट अपडेट रेट. आजचा कांदा मार्केट रेट, पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभावाचा अपडेट बघितला. पिंपळगाव बसवंत तेरा हजार आठशे सहासष्ट क्विंटल अवकाले पाचशे रुपये ते सव्वीसशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते सव्वीस पॉईंट चार रुपये पिंपळगाव बसवंत मार्केट. उमराणी मार्केट बारा हजार पाचशे क्विंटल अवकाले सहाशे ते चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. उमराणी कांदा मार्केट सरासरी दर सहा ते चोवीस पॉईंट पाच रुपये उमराणी या ठिकाणचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट पारनेर मार्केट अकरा हजार पाचशे क्विंटल अवकाले सहाशे ते तेवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर कांदा मार्केटमध्ये सरासरी दर सहा रुपये ते तेवीस रुपयापर्यंत पारनेर या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. पुणे मार्केट बारा हजार दोनशे चाळीस क्विंटल अवकल्ले सहाशे ते एकवीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केट सरासरी दर जो आहे सहा रुपये ते एकवीस पॉईंट पाच रुपये पुणे या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केट. सोलापूर मार्केट अठरा हजार आठशे पासष्ट क्विंटल अवकल्ले एक हजार ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट सरासरी दर दहा ते चोवीस रुपयापर्यंत सोलापूरचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. कोल्हापूर दोन हजार रुपये, अकोला अठराशे रुपये, चंद्रपूर तीन हजार रुपये, मुंबई एकोणावीसशे ते बावीसशे रुपये, शिरूर कांदा मार्केट एकवीसशे बावीसशे रुपये, सोलापूर एकवीसशे ते बावीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. संगमनेर अठराशे ते दोन हजार, हिंगणा तीन हजार, सोलापूर तीन हजार ते बत्तीसशे रुपये, कल्याण चोवीसशे रुपये, त्याचप्रमाणे इस्लामपूर अठराशे रुपये, पुणे पिंपरी पंधराशे ते अठराशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी नाशिक सोळाशे रुपये, कळवण चोवीसशे पाच रुपये, चांदवड बावीसशे पन्नास रुपये, सटाणा तेवीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सव्वीसशे रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केटचा अपडेट रेट आहे. पारनेरमध्ये बावीसशे रुपयापर्यंत आजचा लेटेस्ट कांदा मार्केट रेट आहे. नामपूर एकवीसशे रुपये, उमराणी चोवीसशे रुपये, पारनेर बावीसशे रुपये, पिंपळगाव बसवंत सव्वीसशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेट रेट. व्हिडिओ वाढण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.